बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
परंडा येथे जय हनुमान ग्रुपचा संवाद कार्यकर्ता मेळाव्यामध्ये वैशालीताई मोटे यांचा सौ उषाताई यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व यावेळी उपस्थित जनसमुदायांना वैशालीताई मोटे यांनी मतदानाचे आवाहन केले. काय म्हणाल्या वैशालीताई मोटे, आपण पाहू.
तुमचं भाऊंवरचं प्रेम ज्यावेळेस व्हिडिओ कॉन्फरन्स चालू झाली, प्रत्येकाचे डोळे पाणावले. तुमच्या सर्वांचं प्रेम असं त्यांच्या पाठीमागे राहिलं तर देव त्यांच्या लेकरालाही हाताला बघणार. भाऊंनी भैयांना पाठिंबा दिलेला आहे. माझंही वहिनी तुम्हाला, भाऊंना, सर्वांना भैयांच्या वतीनं या ठिकाणी शब्द आहे की जिथं कमी तिथं भैया. या मागच्या काळामध्ये आपल्या भूम परांडावाशीमध्ये विरोध तर सगळीकडनंच होता. विरोधात तर आपण सगळेजण होतो, विचारांच्या विरोधात होतो, परंतु विचारांचे विरोधक होतो, पण आपण असं वाईट राजकारण याच्या अगोदर कधीच केलेलं नव्हतं, आपल्या सर्वांना माहिती आहे. दोन वेळेस भाऊ विरोधात उभे होते, परंतु इलेक्शन होतं. इलेक्शन झाल्यानंतर सर्वांचं घरगुती वातावरण असायचं, हे तुम्ही सर्वजण जाणता. आणि आता मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती फक्त गुंडाशाही, दडपशाही, एकमेकांना बोलणं असेल किंवा काही गोष्टी असतील की काही पण बोलणं की त्याला कुठल्या तरी केसेसमध्ये अडकवायचं, अशी जर परिस्थिती आपल्याला चालू ठेवायची नसेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही भाऊच्या मतांचा सर्वांनी या ठिकाणी आदर केला पाहिजे. सर्वांनी भाऊच्या मतांचा आदर केला पाहिजे. मी या ठिकाणी सांगते की तुम्ही खरं भाऊचे भक्त आहात, खरं भाऊचे या ठिकाणी सेवक आहात, नायक आहात आणि तुम्ही ते येणाऱ्या 20 तारखेला सर्वजण करून दाखवणार आहात. आणि सर्वांना या ठिकाणी माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करत असताना, भाऊच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना मी तुम्हाला सर्वांना शब्द देते की यापुढे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा कुठल्याही गोष्टीचं इलेक्शन या ठिकाणी लागलेलं असेल तर त्या सर्व ठिकाणी भाऊंबरोबर आम्ही त्या ठिकाणी सहभागी असू. हा माझा तुम्हाला.
आपल्या भागामध्ये येणाऱ्या 4 दिवसामध्ये जसं आता तुम्ही सांगितलं की येणाऱ्या 4 दिवसामध्ये खूप पैशाचा पाऊस पडेल, ढगफुटी होईल सगळीकडे. आपण खरंच बाळूमामाचे भक्त आहोत, आपण भक्त आहोत, आपण वाहून जाणार नाही त्याच्या पुढे. आपण विठ्ठल हृदयाचे भक्त आहोत. आपण भंडारा हातात त्या भंडाऱ्याला म्हणून आपण सगळ्यांनी ती ढगफुटी तशीच माढ्याला पाठवायची. आपल्या मतदारसंघाची शान, तुमच्या मतदारसंघाची शान तुम्ही समजतात, तुमच्या समाजाची शान. इथं समाज मानत नाही, सगळ्यांना आपल्या मध्ये कारण सगळेजण आपण एक आहोत. आणि आपल्या सर्वांची शान आदरणीय भाऊंचा मान सन्मान तुम्ही या ठिकाणी होईल म्हणून मी तुमच्या सगळ्यांकडनं आश्वासन आज घेणार आहे. आज आपला धनगर बांधव या ठिकाणी मी तुम्हाला परत एकदा सांगू इच्छिते की ज्या वेळेस 2018 मध्ये हे आमदार होते त्यावेळेस धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी तारांकित प्रश्न या ठिकाणी विधानभवनामध्ये उपस्थित केला होता. कारण धनगर बांधव सुद्धा माझा बांधव आहे, हे मानणारे भैया आहेत, हे मानणारे भाऊ आहेत. आपण येणाऱ्या काळामध्ये मी जास्त बोलणार नाही, तुम्ही खूप वेळ या ठिकाणी आलेला आहात. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी भैयांना पाठिंबा दिलेला आहे, भाऊंनी पाठिंबा दिला, बहिणींनी पाठिंबा दिलेला आहे. राजकारण हे राजकारणापुरतं मर्यादित असावं, राजकारण हे राजकारणापुरतं मर्यादित ठेवून घरापर्यंत येऊ नये. ह्या मताची मी आहे, ह्या मताचे भाऊ आहे. आता त्यांनी त्याच्या कॉन्फरन्समध्ये सांगितलं, परंतु ते ज्या अडचणीतून जात आहे, खरं तर तुम्हाला आवडतंय का ते ज्या अडचणीतून जात आहे? आणि ज्या माणसाने त्यांच्या या अडचणी आणल्या त्या माणसाच्या पटनाकडे सुद्धा तुम्ही बघणार, त्या माणसाच्या पटनाकडे सुद्धा तुम्ही सर्व बांधव समाज बांधव बघणार नाही, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. येणाऱ्या काळामध्ये माझा शब्द आहे, जिथं जिथं मदत लागेल, मग ती कोर्टाच्या बाबतीत असेल, केसेसच्या बाबतीत असेल, सुरगुरुजी आम्हाला ज्येष्ठ आहे तिथं कुठल्याही बाबतीत असेल, तिथं भैया भाऊंच्या पुढे असतील. तुम्ही सर्वजण या ठिकाणी भैयांच्या पाठीमागे राहा. येत्या 20 तारखेपर्यंत खूप श्रीमंत आहेत समोरचे उमेदवार, त्यांची श्रीमंती त्यांना लाभ आपल्या माती फक्त भंडारा शोभतो.
आपल्या माती भंडारा शोभतो आणि आपण त्याची या ठिकाणी शान राखायची आणि तुमचा पैसा तुम्हाला लखलाभ असू द्या. तुम्ही या ठिकाणी उद्योगपती म्हणून आलात आणि आमच्यावर राज्य करायला लागतात, तर ते राज्य ह्या भूपरांडावासीचे भूमिपुत्र तुम्हाला करून देणार नाही. हे दाखवून देण्याची गरज सर्व जनता बांधवांची आहे, सर्व समाज बांधवांची आहे. आणि तुमच्या एका मतावर तुम्ही म्हणताय एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे. भाऊ म्हणाले की 50,000 तुम्ही मनावर घेतलं तर आणखी लीड वाढेल आणि तुम्ही सर्वजण मनावर घ्याल ही अपेक्षा तुमच्या सर्वांकडे या ठिकाणी व्यक्त करते. आपण पैशाच्या पाठीमागं लागलेले लोक नाहू. परांडावासीचे लोक आपण पैशावर अवलंबून नाही, काळ्या मातीचे लोक आहोत, काळ्या मातीतून उगवलेलो आहोत. त्यामुळे काळ्या मातीची इमान राखून आपल्याला आपल्या भूमिपुत्रांना जे काही सांगितलेलं आहे त्याचा राखून आपण येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या समोर बटन दाबा आणि मी तुम्हाला शब्द देते, तुम्ही 20 तारखेपर्यंत माझ्यासाठी आणि भैयासाठी खा, तिथून पुढचे 5 वर्ष तुमच्यासाठी राहील. हा शब्द देते. आणि परत एकदा भाऊंचं या ठिकाणी मी पाठिंबा दिल्याबद्दल भाऊंचं आणि भाऊंच्या सर्व सहकाऱ्यांचं, भाऊंच्या कुटुंबाचं, या ठिकाणी जमलेल्या सर्व माता भगिनींचं आणि तुम्ही सर्व समोर बसलेल्या या ठिकाणी बाळूमामांच्या भक्ताचं या ठिकाणी मनापासून आभार मानते. येळकोट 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 येळकोट.